तुम्ही रव्याचे पापड बघू शकाल किती मस्त झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र क्रंची क्रिस्पी असे रव्याचे पापड बनवून रेडी आहेत. तुम्ही बघू शकाल खूप छान असे हे पापड बनवून होतात. एक पापड तुम्हाला दाखवतेच की कसे झाले आहेत ते. तुम्ही बघू शकाल किती क्रंची आणि क्रिस्पी असे झालेले आहेत. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत एक वाटी रव्यापासून छान असे पळी पापड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर एक वाटी बारीक रव्यामध्ये आपल्याला एक वाटीच पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे, आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल सर्व रवा आपला मस्त पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि हे पापड आपण इन्स्टंट बनवत आहोत, याच्यामध्ये अजिबात फुलखार, पापडखार किंवा सोडा काही घालत नाही आहे. एकदम इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे आणि आपण हॉलमध्येच घरामध्येच आपण हे पापड बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही कधीही हे पापड असे बनवू शकता. मग नंतर तुम्ही सुकवू शकता दुसऱ्या दिवशी वगैरे. चला तर मग आपण दहा मिनटं हा रवा असाच मुरवत ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवूया. कढई गरम करून घेतलेली आहे आणि पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. तर दोन वाट्या मी पाणी घालून घेते. तुम्ही बघू शकाल दोन वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकाल पाणी छान गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे रव्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ही लगेच घट्ट होते त्यामुळे. आणि गॅसचा पावर कमीच ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकाल त्याप्रमाणे. मी आधी दोन वाट्या पाणी टाकलेलं होतं आणि रव्यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं होतं. परत मी एक वाटी पाणी घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रवा हा असा लगेच घट्ट होतो, त्यामुळे आपल्याला एक वाटी पाणी टाकून द्यायचं आहे. तर टोटल आपण ह्यामध्ये आधी दोन वाट्या, नंतर रव्यामध्ये एक वाटी आणि नंतर दोन वाट्या, अशा आपण पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे रव्यासाठी. छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान आपण मिक्स करून छान ढवळत राहूया, अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, कारण गुठळ्या होतात रव्याच्या लगेच. चला तर मग आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला कमीच ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही बघू शकाल दहा मिनिटांनी हे असं छान घट्ट झालेलं आहे. पण तर मी एक वाटी अजून परत याच्यामध्ये पाणी घालून घेते. तुम्ही बघू शकाल आधी पाच वाट्या आणि हे एक वाटी, असं टोटल सहा वाट्या पाणी लागलेलं आहे आतापर्यंत आपल्याला याला. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला कमीच ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा. तर मग छान पाणी असं मिक्स करून घेऊया. आणि पाण्याची क्वांटिटी हे तुमच्या रव्यावर अवलंबून असते, कुठल्या रव्याला कमी लागतं पाणी त्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल. आधी पाच वाट्या आणि नंतर दोन वाट्या असं सात वाट्या पाणी आपल्याला या पापडासाठी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकाल, जसं मी आधी म्हटलं त्याप्रमाणे असला त्याप्रमाणे पाणी लागतं पापडांसाठी. तर चला तर मग अजून दोन तीन मिनटं छान मी हे शिजवून घेते. चला तर मग पाच मिनिट आपण छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल किती छान ग्लेज आलेला आहे, चकचकी आलेली आहे आपल्या मिश्रणाला. तर इथे मी एक चम्मच चिली फ्लेक्स घालून घेते. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट घातली तरीही चालेल. आणि छान ढवळून मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही काही नाही घातलं तरीही चालेल, फक्त मीठ घातलं तरीही चालेल, पण मी इथे चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल छान आपलं मिश्रण बनवून रेडी झालेलं आहे. गॅस बंद करते, त्या दहा मिनटं थंड करून घेते आणि मग पापड बनवून घेते. तर आपण मिश्रण चेक कसं करायचं, तर मी तुम्हाला इथे एक डिश घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आणि डिशमध्ये असं मिश्रण घालून घेते. तुम्ही बघू शकाल किती छान आपला पापड असा बनवून रेडी होतो. गार झाल्यानंतर अजूनही चला आधीपासून शेवटपर्यंत सात वाट्या पाणी लागलेलं आहे. चला मग गार करून घेऊया दहा मिनिट. चला तर मंडळी, आपण याप्रमाणे छान रव्याचे पापड हॉलमध्येच बनवून घेऊया. उन्हात टेरेसवर जायची अजिबात गरज नाहीये. छान दिवसभर तुम्ही हे पापड फॅन खाली सुकवून घ्या. फॅनची एक दिवस याला छान ऊन दाखवायचं, एक दिवस उन्हामध्ये ठेवायचे, छान वाळवून घ्यायचे एक दिवस उन्हामध्ये. तर ह्याप्रमाणे छान असे सर्व हे पळी पापड आपण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकाल चला तर मग पापड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला तर मग तुम्ही बघू शकाल आपले रव्याचे पापड किती छान बनवून झालेले आहेत. आता आपण टेरेसवर टाकून छान दोन दिवस याला सुकून घेऊया. तुम्ही बघू शकाल. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल एका वाटी रव्यापासून आपण किती छान पापड बनवून घेतलेले आहेत आणि तेही घरामध्येच आपण घालून घेतलेले आहेत पापड. बाहेर खूप ऊन आहे त्यामुळे, आणि एक दिवस मी छान तीन चार तास मी उन्हात वाळवून घेतलेले आहेत आणि असे मस्त असे पापड आपले ट्रान्सपरंट बनवून रेडी आहेत. चला तर मग आपण पापड तळून बघू. तेल गरम करून घेतलेलं आहे, छान कडकडीत तेल तापलेलं आहे, तर पापड तळून घेऊया. वा छान, तुम्ही बघू शकाल आपला रव्याचा पापड असा किती छान तळून झालेला आहे. तेल एकदम गरम झालेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकाल. चला तर दुसरा पापड तळून घेऊया. वा मस्तच. ह्याप्रमाणे आपण चार पाच पापड छान तळून घेऊया. अजून पापड तळते मी आणि दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकाल पापडची साईज तुम्ही बघू शकाल केवढी आहे ते. हा आपला तळलेला पापड आणि हा आपला कच्चा पापड, तुम्ही साईज बघू शकाल. तुम्ही बघू शकाल छान कढई भरून असा दुपटीने आपला हा पापड बनवून होतो. सोडा, इनो, बेकिंग पावडर काही न वापरता. चला तर मंडळी, रव्याचे पापड बनवून रेडी आहेत. मी छान तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. रव्याच्या पळी पापडाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप छान हे पापड होतं, तुम्ही बघू शकाल. एक वाटीचे एक वाटी रव्यापासून भरपूर असे आपण पापड बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना सर्वांना आपले व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कुठल्या रेसिपी बघायच्या असतील तर तेही सांगा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेल. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. मी तुम्हाला पापड दाखवतेच की कसे झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. थोडा टेस्ट करून दाखवतेच. भन्नाट, एकच नंबर झालेले आहेत मंडळी, नक्की बनवून बघा.